गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वीस वर्षाच्या तरुणीने आत्महत्या केली आहे. आईला शिक्षणाचा भार नको म्हणून तरुणीने चिठ्ठी लिहित आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलले आहे. या प्रकरणी पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली असून मिळालेल्या माहितीनुसार पूजा दीपक डांबरे असे तरुणीचे नाव आहे. बीडी कामगार नगर अमृतधाम येथील ती रहिवासी आहे. पूजा नुकतीच बारावी पास झाली होती. तिने प्रथम वर्षासाठी महाविद्यालयात प्रवेश घेतला होता. पूजाचे वडील विभक्त राहत असल्याने मायलेकी एकत्र राहत होत्या. पूजेची आई ही अ, पोलीस अंमलदार आहेत. पूजाने गळफास घेत आत्महत्या केली आहे. त्यापूर्वी तिने एक चिठ्ठी लिहिली आहे. या चिठ्ठीत तिने आई माझ्या शिक्षणाचा त्रास घेऊ नको असं म्हटलं आहे. आई तुला त्रास द्यायचा द्यायचा नाही. माझा शैक्षणिक खर्च फार आहे. तू टेन्शन घेऊ नकोस, तुझी धावपळ होते असा मजकूर या चिठ्ठीत सापडलाय. पूजाच्या आत्महत्येनं एकच खळबळ उडाली असून तसेच पूजाच्या आईला देखील मोठा धक्का बसलाय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. दरम्यान तीन दिवसापूर्वी सोळा वर्षाच्या विद्यार्थिनीने हॉस्टेलमध्ये आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. नाशिकच्या शरणपूर रोड येथील तिबेटियन मार्केटजवळ असलेल्या एका खाजगी हॉस्टेलमध्ये राहत्या खोलीत गळफास घेत सोळा वर्षीय विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ज्ञानेश्वरी क्षीरसागर असं आत्महत्या केलेल्या सोळा वर्षीय तरुणीचं नाव आहे. ही तरुणी मूळची अहिल्यानगरची रहिवासी होती. गेल्या दोन दिवसा महिन्यापासून ती नाशिकच्या एका खाजगी हॉस्टेलमध्ये राहत होती. मागील दोन महिन्यापासून ज्ञानेश्वरी या ठिकाणी राहत होती. तिने नीटच्या परीक्षेसाठी शहरात एका खाजगी क्लासमध्ये प्रवेश घेतला होता. तिच्या आत्महत्येमागील कारण कारण समोर आलेले नाही. याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद सरकारवाडा पोलिसांनी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.